S R P F म्हणजे नक्की काय? S R P F मध्ये बटालियन आणि कंपनी यांची रचना कशी असते? S R P F भरतीसाठी पात्रता काय? S R P F जवानांची ड्युटी कशी असते? S R P F मध्ये काम करताना कोणती मोठी जोखीम असते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहे आमच्या जवळ, फक्त सिटी न्यूज चॅनलवर.
नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये मी अनिता काळे आपलं सगळ्यांचे स्वागत करते. प्रेक्षक हो, आपण या अमरावतीशी संबंधित एकंदरीत सर्व माहिती जाणून घेण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो किंवा तुम्हाला त्याच्याशी अवगत करून देण्याचा प्रयत्न करीत असतो. आज आपल्या या सिटी न्यूजच्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत जे अधिकारी आलेले आहेत, नक्कीच या फोर्सचं तुम्ही नाव ऐकलंय, पण नेमकं ही फोर्स करते काय, हिचा उगम कुठून झाला आणि नेमकी हिची किती तुकडे आहेत आणि आपल्या अमरावतीमध्ये नेमकं काय तिचं कार्य आहे, एकंदरीत हा सर्व विषय आपण जाणून घेऊया. आज आपल्या सोबत आहेत S R P F चे A C P Suresh Karade sir. तर सुरेशजी, आमचं तुमचं खूप खूप स्वागत आहे सिटी न्यूज मध्ये.
नमस्कार.
नमस्कार. सर्वात प्रथम तर पहिला प्रश्न माझा हा राहील तुमच्यासाठी की S R P F राज्य राखीव पोलीस दल नेमकं काम काय करतं?
ॲक्च्युली तुम्ही अतिशय सुंदर प्रश्न विचारला. S R P F नेमकं काय काम करतं? S R P एफची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या दलाची स्थापना झाली. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये या दलाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली.
हं.
मग आज रोजी महाराष्ट्र दलामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये याचे एकोणीस तुकड्या काम करतात, म्हणजे एकोणीस बटालियन आज रोजी काम करतं.
अच्छा.
मला वाटते बऱ्याच लोकांना माहिती नसावं ते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस तास स्थापना झाली त्यावेळेस अतिशय अल्पशा लोकांना घेऊन, म्हणजे एक छोटीशी तुकडी होती जी पंचवीस ते तीस लोकांची, आणि त्या तीस लोकांच्या तुकडीवरनं मग आज रोजी त्याचं एवढं मोठं रूप धारण केलेलं आहे S R P एफने.
हं.
म्हणजे जवळपास एकोणीस बटालियन, आज एका बटालियनची संख्या एक हजार लोकांच्या वर असते, म्हणजे एक हजार लोकांची तिथे जवानांची संख्या असते एका बटालियनमध्ये.
एका बटालियनमध्ये.
तर तुम्ही कल्पना करा की आज एकोणीस हजार जवान काम करत आहात पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये.
जवान का? हां.
आणि नेमकं हे दल जे आहे हे दल लॉ अँड ऑर्डर मेंटेन करतं.
हं.
म्हणजे स्थानिक पोलिसांना, जिल्हा पोलिसांना ज्या ज्या वेळेस मदतीची आवश्यकता पडते त्या त्यावेळेस हे दल नेहमी त्यांना मदत करतं.
हं.
मग आता हे नेमकं मदत करतं म्हणजे काय करतं, म्हणजे त्यांच्या कायदा व सुव्यवस्थेचा जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो त्या त्यावेळेस हे दल नेहमी त्यांना त्या पर्टिक्युलर त्या कामामध्ये मदत करतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एस आर पी एफला सोपवलेली जबाबदारी शासनाने ती म्हणजे लोकसेवा निवड लोकसभा निवडणूक, राज्यसभा निवडणूक, त्यानंतरचं विधानसभा निवडणूक, ह्या सर्व निवडणुकाचा बंदोबस्तसुद्धा एस आर पी एफ पार पडतो बऱ्यापैकी.
अच्छा.
आणि अतिशय महत्त्वाची जबाबदारी म्हणजे नक्षल बंदोबस्त. नक्षल बंदोबस्तला आम्ही म्हणजे आज रोजी आमच्या सतरा कंपन्या गडचिरोलीमध्ये कार्यरत आहेत आणि त्या फक्त न त्या गडचिरोली जिल्ह्यापुरत्याच मर्यादित असून एकट्या जिल्ह्यामध्ये सतरा आहेत.
हं.
मग त्या गोंदियामध्ये त्या वेगळ्या चार कंपन्या आहेत.
एकोणवीस पैकी सतरा.
सतरा कंपन्या नाही, बटालियन नाही, कंपन्या
अच्छा, एका बटालियन मध्ये किती कंपन्या असतात?
सहा कंपन्या असतात.
ओके.
कुठे एखाद्या जुन्या बटालियनमध्ये सातही असू शकतात.
हं.
तर सहा ॲक्टिव्ह कंपन्या असतात आणि दोन ॲडमिनिस्ट्रेशन कंपनी असते.
हां.
एक तिला नाव असं आहे, जसं कंपन्यांना नाव असतं ए बी सी डी असं असं नाव असतं.
हां, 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 हां.
मग त्यामध्ये ए म्हणजे अल्फा म्हणून नाव त्या कंपनीला असतं, बीला ब्रेव म्हणतात, सीला चार्ली म्हणतात. जसं सी आर पी एफ किंवा I T B P किंवा इतर कं म्हणजे बटालियन्स असतात किंवा इतर जे फोर्स असतात, त्याचप्रमाणे एस आर पी एफ हे पॅरा आर्मीसारखं एक फोर्स आहे.
हं.
फक्त याला पोलीस दल म्हणजे S R P F रा स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणून म्हटलं जातं. ॲक्च्युली लोक एफला सोडून देतात, एस आर पी एफच म्हणतात या शॉर्टमध्ये.
हां, एस आर पी एफ म्हणतात.
परंतु एक प्रकारचं ते फोर्स आहे, एक दल आहे. जसं सेंटरमध्ये सी आर पी एफमधून आहे, तसं स्टेटमध्ये एस आर पी एफमधून आहे.
म्हणजे नावातच रिझर्व्ह आहे, राखीव आहे. म्हणजे जिथे आवश्यकता असेल तिथे हा राखीव पोलीस दल हा धावून जातो आणि पाठविला जातो.
हा धावून जातं, मदत करतो.
तर आपल्या अमरावतीमध्ये किती जवान या एस आर पी एफच्या बटालियनमध्ये सध्या कार्यरत आहे आणि प्रॅक्टिस करतात?
बरोबर. आता फक्त आपण नऊ नंबर म्हणजे इथे इथं इथे जे राज्य राखीव दल आहे, एस आर पी एफ आहे, त्या बटालियनचं नंबर जो आहे, कोड नंबर, तो नऊ आहे.
हम्म. अच्छा.
असे एक ते एकोणीस पूर्ण महाराष्ट्र राज्यात आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जे बटालियन काम करतं ते नऊ नंबर म्हणून आहे, जी नऊ नंबरचं बटालियन आहे.
हां, नऊ नंबरचं बटालियन.
तर तर नऊ नंबरच्या बटालियनची स्थापना ही एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झालेली आहे, एकोणतीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जी.
हम्म. चौऱ्याहत्तर.
आणि त्यानंतर हे त्यावेळेस उदयास आलं आणि त्यानंतर या आज रोजी या बटालियनमध्ये एकूण सहा ॲक्टिव्ह कंपन्या आणि दोन ॲडमिनिस्ट्रेशन कंपन्या आहेत. सहा ॲक्टिव्ह कंपन्या म्हणजे ए कंपनी, बी, सी, त्यानंतर डी, ई आणि एफ ह्या झाल्या ॲक्टिव्ह कंपन्या.
हां.
आणि टी आर म्हणजे tray training and reserve reserve company असं म्हणून त्याला संबोधलं जातं. आणि एक असतं ॲडम कंपनी, त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशनचं कामं चालतात.
हम्म.
अशा एकूण आठ कंपन्या झालेल्या आहेत. त्या सहा ॲक्टिव्ह आणि ह्या दोन ॲडमिनिस्ट्रेशनच्या अशा आठ कंपन्या जी तर एका बटालियनमध्ये.
आठ कंपन्या एका बटालियनमध्ये.
आता एका कंपनीची जी संख्या आहे ती एकशे चोवीस आहे, म्हणजे एकशे वीस फक्त कर्मचारी असतात आणि त्याच्यामध्ये क्लास फोरचे कर्मचारी असतात आमच्यासोबत.
हां.
जर ही कंपनी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह झाली, म्हणजे तिला बंदोबस्तसाठी पाठवण्यात आलं, तर त्यामध्ये आमच्यासोबत एकशे वीस हे आणि चौदा अनुचर असे एकशे चौतीसचं टोटल असतं.
हां. अच्छा.
अशा पद्धतीनं ती बटालियन मूव्ह होते. त्यावेळेस एकशे चौतीस जवान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात एका कंपनी.
एका कंपनीमध्ये. अच्छा.
अशा पद्धतीनं म्हणजे कंपनीला जेव्हा जेव्हा आदेश मिळतात आमच्या हेड ऑफिसकडनं, त्या ज्या वेळेस ते मूव्ह होतात आणि म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बंदोबस्तला जातात.
हेड ऑफिसकडनं. सर, आता आपल्या इथे एस आर पी एफमध्ये जाऊ इच्छितो. सहसा आपण मुलांचं पाहिलंय की पोलीस दलात जाण्याचा जास्त क्रेज असतो, आर्मीमध्ये, आणि एस आर पी एफमध्ये जाण्यासाठी मुलांमध्ये काय योग्यता असणे आवश्यक असते?
अगदी
काय त्यांचं एज्युकेशन म्हणतात, क्वालिफिकेशन म्हणतात किंवा फिजिकल हे लागतं, ते काय लागतं?
बघा, एस जसं पोलीस विभागामध्ये भरतीची जी जो क्रायटेरिया आहे, जी पद्धत आहे, सेम तीच पद्धत
हम्म. S R P F.
S R P एफमध्ये आहे. फक्त एस आर पीमध्ये काय आहे, जसं इथे आपलं बेसिक शिक्षण हे बारावी पासचं असतं, सेम एस आर पीला पण बेसिक शिक्षण हे बारावी पासचं असतं.
हम्म.
त्यानंतर तो ग्रॅज्युएट असला, पोस्ट ग्रॅज्युएट असला अतिउत्तम, परंतु त्याला सुरुवातीचा जो अभ्यासक्रम आहे किंवा सुरुवातीचं जे एज एज्युकेशन पात्रता आहे ती बारावी पास हवी.
हम्म, हम्म.
मग पोलीसला तोच तर तीच क्रायटेरिया पोलीसला पण आहे.
हम्म.
मग आता बारावी पास झालेला जो तरुण असेल तो स्वतःचा फिजिकल फिटनेस ठेवून व्यवस्थित जर त्याने अभ्यास केला आणि आपलं फिजिकल फिटनेस ठेवलं तर त्याला एस आर पी एफला सुद्धा भरती होण्याची संधी दिल्या जाते किंवा प्राप्त होते.
हम्म. हम्म.
तर त्यामध्ये फक्त एवढंच आहे की लोकल पोलीसला भरती होताना, जिल्हा पोलीसला भरती होताना जी उंचीची पात्रता आहे ती एकशे पासष्ट आहे, इथे एकशे अडुसष्ट आहे.
हम्म. अच्छा,
हां, इथे थोडंसं ते एक हाईट ही जास्त आहे, उंची आहे, टफ चालेल चालेल.
म्हणजे इथे थोडं टफ आहे असं म्हटलं तरी चालेल आपल्याला.
दुसरं असं की तिथे शंभर मीटर जिल्हा पोलीसला असतं.
हम्म.
त्यानंतर तिथे अठराशे मीटर आहे, आठशे मीटर आहे. परंतु इथे राज्य राखीव दलाला एस आर पी एफला पाच किलोमीटरची रनिंग आहे.
अच्छा
शंभर मीटर आहे, पाच किलोमीटर आहे. इथे अठराशे किंवा सोळाशे हा विषय नाही आहे. इथे पाच किलोमीटर रनिंगची रनिंगला पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहे.
अच्छा, म्हणजे तिथल्यापेक्षा इथे फिजिकल स्ट्रेंथ जास्त आवश्यक असतं.
हां, थोडंसं टफ आहे, जास्त आहे. जी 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 जी
म्हणजे मग यांच्यासमोर येणारी आव्हानं सुद्धा कदाचित कठीण असतात, तशीच असतात.
तशीच अस तशीच आहे, बिलकुल
आणि जेव्हा दंगे होतात किंवा शहरामध्ये आपत्कालीन, शहरामध्ये म्हणा राज्यामध्ये मध्ये म्हणा, जेव्हा एमर्जन्सीची कंडिशन येते, आपत्कालीन स्थिती येते, त्यावेळेस एस आर पी एफचे जवान कशा पद्धतीने त्यांची जबाबदारी सांभाळतात?
बरोबर. बघा, एस आर पी एफचे जे जवान आहे त्यांना जसं आमची इथं अशी रचना, तुम्हाला मी जे एक रचना सांगतो त्या रचनेनुसार मग ते कामाचं स्वरूप तुमच्या लक्षात येऊन जाईल.
स्वरूप, हा.
आमची रचना अशी आहे की आम्हाला जसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या मॅम ज्या आहेत, डी जी मॅम, म्हणजे एक डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हा हेड असतो सर्व विभागाचा, महाराष्ट्र राज्याचा.
हम्म. हम्म. डी हा
त्यानंतर एस आर पी एफमध्ये एक ए डी जी पी म्हणून एक additional director general of police म्हणून एक पोस्ट आहे.
पोस्ट असतो.
सध्या तिथे आमचे श्री राजकुमार वटकर साहेब म्हणून कार्यरत आहेत. त्यांची आत्ताच नियुक्ती झालेली आहे, ते काम करत आहेत.
हम्म.
ते आमचे ए डी जी पी साहेब आहेत.
हम्म.
त्यानंतर त्याच्यानंतर एक मुख्यालयामध्ये एक डी आय जी मॅम आहेत, ज्या सध्या मोक्षिता पाटील मॅम आहेत, त्या कार्यरत आहेत.
हम्म.
ते आमचं हेड ऑफिस हे मुंबईला आहे, गोरेगावला जी.
अच्छा.
आणि त्यानंतर मग दोन परिक्षेत्र आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. राज्य राखीव दलाचे दोन परिक्षेत्र आहे. एक आहे नागपूर परिक्षेत्र, म्हणजे रेंज म्हणतो आपण त्याला, तसं एक नागपूर परिक्षेत्र आहे आणि दुसरं जे आहे ते पुणा परिक्षेत्र आहे.
हम्म. हम्म.
आता हे एकोणीस जे युनिट आहे म्हणजे बटालियन्स आहेत, ह्या युनिट दोन परिक्षेत्रामध्ये वाटप करण्यात आलेले आहे. नागपूर परिक्षेत्रामध्ये ज्या युनिट्स आहे त्या वेगळ्या आहेत आणि पुण्या परिक्षेत्रामध्ये जे युनिट्स आहेत त्या वेगळ्या आहेत.
म्हणजे आपण ऑब्व्हियसली नागपूरमध्ये जात असाल.
हां, तर नागपूरमध्ये जर आपण आता विदर्भामध्ये आहे तर आपलं अमरावती हे नागपूर परिक्षेत्रामध्ये येतं, जेथे आज I G P post आहे आणि तिथे श्री निसार तांबोळी साहेब म्हणून आहेत, सर्व हे I P S आहेत आणि हे तिथे आज आज रोजी कार्यरत आहे.
हम्म. हां. हम्म.
आणि आता त्यांच्या अधीनस्थ म्हणजे त्यांच्या अधिपत्याखाली ह्या बाकीच्या आठ बटालियन्स आहेत.
अच्छा,
म्हणजे त्यामध्ये मग आता नागपूरला आहेत एक चार नंबर बटालियन आहे.
म्हणजे हे जे तुम्ही दोन परिक्षेत्र सांगितलेले, पुणे आणि नागपूर, तर नागपूर या परिक्षेत्रामध्ये आठ बटालियन आहेत यांच्या अधिपत्यात येतात आणि मग त्यानुसार या आठ बटालियन जशी जशी सदृश परिस्थिती येईल त्याला तशा तशा ते फेस करण्यासाठी त्या वाटल्या जातात आणि पाठवल्या जातात.
जी जी हां हां बरोबर बरोबर हां वाढल्या जातात, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सर मला सांगा आता जसं मी तुम्हाला प्रश्न विचारला की आपत्कालीन परिस्थितीमध्ये S R P F जवानांच्या काय जबाबदाऱ्या असतात, मग अशा वेळेस जेव्हा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते तर त्यावेळेस एस आर पी एफच्या जवानांच्या हातात काय राईट्स असतात ती परिस्थिती तिथे कंट्रोल करण्यासाठी?
बरोबर. ॲक्च्युली जसा एख एखाद्या वेळेस म्हणजे वीसशे एकवीसला अमरावतीमध्ये सुद्धा राईट झाले होते, एच एम राईट झाले होते, तर त्यावेळेस इथे सुद्धा एस आर पी आली होती, बोलावण्यात आली होती.
हम्म. हम्म. हम्म.
नागपूरचे जी युनिट आहे तिथले एस आर पी इथे बोलवण्यात आली होती, त्या बटालियनच्या कंपन्या.
हां.
तर ज्यावेळेस अशी आपत्कालीन परिस्थिती होते किंवा दंगा वगैरे होते किंवा जाळपोळ होते किंवा असे कुठले तरी असामाजिक तत्व जे आहेत ते असे निर्माण करतात परिस्थिती, तर त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी मग राज्य राखीव दल बोलवलं जातं.
हम्म. हम्म.
आणि नेमकं त्यावेळेस जेवढेही रॉयट्सचे जे म्हणजे अधिकार असतात ते सर्वस्वी एस आर पीला जर एखाद्या परिक्षेत्रामध्ये डेप्यूट केलं तर त्या परिक्षेत्रातील सर्व जबाबदारी हे एस आर पी एफचे जवान मग किंवा अधिकारीगण हे जिल्हा पोलीसच्या खांद्याला खांदा लावून ती जबाबदारी स्वीकारतात आणि जिल्हा पोलीसच्याच अधीनस्थ राहून ते काम करतात.
हम्म. हम्म. हां. हां.
जर एखादी जर अशी प्रॉब्लेम क्रिएट झाली तर जिल्हा पोलीसचे जे सुपरविजन अधिकारी आहेत तेच कमांड करतात, पण त्यांच्या कमांडवर एस आर पी एफची जी युनिट आहे ही काम करते.
अच्छा. ओके.
मग त्याच्यामध्ये जर असामाजिक तत्वांना अटक करणे असो किंवा तो एरिया डॉमिनेशन असो, एरिया सर्च करणे असो व्यवस्थितपणे, तिथे जर काही असं झालं तर त्या त्या लोकांना म्हणजे जे असामाजिक तत्व आहेत त्यांना त्या जागेवरून त्यांना तिथून पळवून लावणे असो किंवा त्याच्यावर बळाचा वापर करणे असो, शक्तीचा वापर करणे असो, असं कुठलीही जर अशी परिस्थिती हाताळण्याची तिथे सिच्युएशन तयार झाली आहे किंवा तिथे काही अशी हे झाली तर मग जिल्हा पोलीसच्या ज्या अधिकाऱ्यांसोबत आणि तिथल्या कर्मचाऱ्यांसोबत एस आर पी एफ त्या मदत करतं.
हां. हम्म.
आणि नियंत्रक जे असतात ते जिल्हा पोलीसचेच कर्मचारी असतात, कारण तो एरिया त्यांना माहीत असतो. ही नवीन फोर्स असल्यामुळे यांना या परिसराचं माहीत नाही राहणार.
हम्म, बरोबर.
आता नागपूरवाल्यांना अमरावतीचं फारसं माहीत नाही राहणार कोण बदमाश आहे, कोण कसे आहेत लोक.
माहिती आहे. हम्म.
मग अधिकारी हे हँड म्हणजे सर्वस्वी अधिकारी इथलेच सर्व हे करतात, त्या परिस्थितीला म्हणजे सामोरे जातात, हाताळण्याचा प्रयत्न करतात आणि एस आर पी एफ हे त्यांच्या मदतीला असतं काम कर ॲक्च्युली फील्डमध्ये काम करताना हे म्हणजे मग त्याच्यामध्ये अटकाव करायची वेळ आली तर ते मदतीनं अटकावसुद्धा करतात, म्हणजे अटकसुद्धा करतात लोकांना
हम्म. हाताळण्याचा प्रयत्न कर. हां. अच्छा. म्हणजे जिथे आवश्यकता असेल मदतीची तिथे ती ही फोर्स जाऊन मदत करण्याचं कार्य आपल्या या सर्व परिस्थितीला म्हणा किंवा प्रशासकीय यंत्रणेला करतात.
कामामध्ये. येस,
तर मला एक सांगा, ज्या मुलांना आता एस आर पी एफ मध्ये जायची इच्छा असेल त्यांना एक म्हणजे हा शेवटचा प्रश्न आपल्या या आजच्या मुलाखतीतला की जायचं असेल तर त्यांना एक प्रेरणा म्हणून किंवा एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल?
एस आर पी एफच्या म्हणजे एस आर पी एफमध्ये इच्छ जर आमच्या सरळ सेवा भरतीने आपण येण्यास इच्छुक असाल, जे तरुण इच्छुक असतील, मला वाटते त्यांनी नक्कीच प्रयत्न करावा आणि त्यांच्यासाठी ही गोल्डन ॲपॉर्च्युनिटी राहील. एस आर पी एफ हे अतिशय सुंदर फोर्स आहे असा जर एका दृष्टिकोनातून पाहिला तर, कारण इथे आम्ही फक्त म्हणजे एक नोकरी करणे हाच भाग नाही, एक त्यामध्ये आज ज्याला स म्हणजे राज्याची किंवा देशाची सेवा करावी असं जर ज्याच्या मनात या भावना असतील, अशा प्रेरणा घेऊन जर तो येत अस म्हणजे म्हणजे त्याची इच्छा असेल तर त्यांनी एस आर पी एफला यावं. एस आर पी एफला तुम्ही पोलीस दलासारखेच प्रयत्न करून त्यांचं अगोदर फिजिकल असतं, त्याच्यानंतर मग रिटर्न एक्झाम असतं. जसे इथे पेपर असतात जिल्हा पोलीस विभागामध्ये तसेच इथेही पेपर असतो आणि याच्यामध्ये इंटरव्ह्यू नसतो. सरळ आपण एक आउटडोअरला तीन फक्त हे आहे पाच किलोमीटर रनिंग, त्यानंतर आपली उंची वगैरे छाती वगैरे या पद्धतीचा, आणि नंतर रिटर्नमध्ये पेपर. हा एक भाग झाला. दुसरा असं की इथे तुम्हाला सांगतो की फार सुंदर सुविधा आहेत. मला म्हणायचं एक शासकीय निवासस्थान आहे, स सेंट्रिक कॅन्टीनपासून आहे, आरोग्याविषयी खूप काळजी घेतल्या जातं, आरोग्याविषयीची इथे फार सोयी सु सुखसोयी आहेत. त्यानंतर नक्षल एरियामध्ये तुम्ही कामं जर केले तर त्याचा त्याचे वेगळे तुम्हाला एक वेगळा त्याचा म्हणजे फंडिंग आहे, बेनिफिट्स मिळतात.
बेनिफिट मिळतो.
त्याच्यासाठी तुम्हाला जे जे फोर्सला किंवा जे जे पोलीस दलाला फायदे आहेत ते सर्व तुम्हाला एस आर पी एफमध्ये सुद्धा मिळतात. म्हणून मला वाटतं की एस आर पी एफमध्ये, आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याला वाटतं की एस आर पी एफमध्ये आपण काही काळ म्हणजे ड्युटी करावी, मग नंतर आपण लोकल पोलीसला पण जात म्हणजे गेलं किंवा त्याची इच्छा होत असेल तर इथे बारा वर्षानंतर तुम्ही एस आर पी एफमधून जिल्हा पोलीसला बदली करूनही जाऊ शकता.
अच्छा.
हे एक प्राविधान, हे एक सुविधा एस आर पी एफला आहे. म्हणजे तुम्ही बारा वर्ष सेवा एस आर पी एफला केल्यानंतर तुम्ही जिल्हा पोलीसला ट्रान्सफर होऊन जाऊ शकता कायमस्वरूपी, मग तुम्हाला इकडे यायची आवश्यकता नाही. अशी सुद्धा एक golden opportunity S R F S R P एफच्या जवानांना आहे. हा एक भाग. एम पी एस सीच्या माध्यमातून तुम्ही एस आर पी एफमधून जिल्हा पोलीसला ॲज अ फौजदार म्हणजे पी एस आय म्हणून पण तुम्ही कार्यरत म्हणजे जाऊ शकता. तुम्हाला कॉम्पिटिशन डायरेक्टमध्ये जेवढी असते त्यामध्ये इथे डिपार्टमेंटलमध्ये थोडी कमी असते, तर तुम्हाला हे एक संधी प्राप्त होते जिल्हा पोलीसला जायला. तर त्यामुळे हा दो हे दोन्ही भाग आहे. त्याच्यानंतर डेप्युटेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला वाटतं तुमच्यामध्ये काही विशेष क्वालिटी आहे तर तुम्ही डेप्युटेशन म्हणून आता आज रोजी आमचे चौऱ्याहत्तर जवान हे डेप्युटेशनवर काम करून राहिलेले आहे. मग त्या डेप्युटेशनमध्ये एस डी आर एफला असो, यू टी सीला असो, नक्षल सेलला किंवा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला असो, म्हणजे जिल्हा पोलीसचं ट्रेनिंग सें म्हणजे विभाग असतात, सेंटर असते, तिथंसुद्धा डेप्युटेशनवर तुम्ही पाच वर्षासाठी जाऊ शकता काम करायला.
हम्म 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 अच्छा.
बॉम्ब डिस्पोजलला जाऊ शकता, एस पी यूला जाऊ शकता. आता आमचे काही लोक मुंबई आणि नागपूर एस पी यूला पण काम करतात. तर अशा पद्धतीनं एस आर पी एफमधनं बाहेर पडायला, बाहेर जायला पण वाव आहे. त्यामुळे मी सर्वच तरुणांना म्हणेल की तुम्ही छानपैकी एस आर पी एफला भरती होण्याचा प्रयत्न करा. या, हे फार सुंदर आहे, शासकीय सेवा आहे. त्यानंतर पोलीसच आहे हे, फक्त शस्त्रधारी पोलीस आहे, याच्यामध्ये शस्त्र वापरले जाते. आणि जिल्हा पोलीसला जे म्हणतो आपण ते ते निशस्त्रधारी पोलीस आहे. पोलीस दोन्ही आहेत, फक्त ते अनार्म आहे आणि हे आर्म पोलीस आहे. बस एवढंच म्हणेल मी तुम्हाला.
अ, फार सुंदर फोर्स आहे, नक्की या.
तर नक्की खूप छान माहिती तुम्ही दिली. एक अ, कुतूहल न- करणारा मला एक प्रश्न आला की जसं आता तुम्ही हे सगळं अ, सांगितलं, S R P F जवानांना बाहेर बऱ्याच ठिकाणी अ, संधी आहे, तर तुमच्या अंतर्गत म्हणजे म्हणजे S R P F फोर्समध्येच असताना कार्यरत इथे प्रमोशन्सच्या संधी किती असतात?
इथे प्रमोशनच्या संधी भरपूर आहे मॅम, जे लोकल पोलीसपेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल.
हं. हं.
त्याचं कारण असं आहे की इथे आमच्या इथे अं, जर जवान अ, एक कॉन्स्टेबलमधून जर भरती झाला तर त्याला हेड कॉन्स्टेबल झाला तो एक बारा ते दहा बारा वर्षामध्ये, पंधरा वर्षाच्या आत जर तो हेड कॉन्स्टेबल झाला, म्हणजे कॉन्स्टेबलमध्ये हेड असा झाला, तर त्याला चार वर्ष त्या पदावर राहिल्यानंतर त्याला पी एस आय बनण्याची संधी आहे, म्हणजे पी एस आय एक्झाम देऊन त्याला.
हं. हं. हां. मी राखीव दलात राहताना म्हणते, राखीव दलातून नाही म्हणते.
हो, नाही, राखीव दलामध्ये असताना त्यांना पी एस आयची एक्झाम देता येते डिपार्टमेंटल या विभागाच्या पी एस आयची, या विभागाच्या पी एस आयची.
हां. अच्छा, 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 अच्छा. म्हणजे प्रमोशनच्या बऱ्याच संध्या त्यांना आहेत, त्यांना तशी.
येस मॅम. तो लवकर पी एस आय झाला तर त्याला पी आय बनता येतं, डी वाय एस पी बनता येतं, इवन तो एस पीपर्यंत जाऊ शकतो. त्याला एस पीपर्यंत जाण्याची मुभा आहे.
अरे वा,
म्हणजे एक कॉन्स्टेबल हा रिटायरमेंटपर्यंत एस पी लेवलचं पद म्हणजे समकक्ष पद कमांडिंग ऑफिसरपर्यंत जाऊ शकतो.
क्या बात आहे. म्हणजे बरेच इथे प्रमोशनच्या संधी आहेत आणि बरेच एकंदरीत राज्य राखीव दल आजपर्यंत आपण ऐकलंय कशा पद्धतीने काम करतं, किती तुकड्यांमध्ये विभाजलेलं आहे, किती बटालियन्स आपल्या महाराष्ट्रात काम करतात आणि काय काय पोस्ट त्याच्यामध्ये असतात, कुठल्या कुठल्या पोस्टमध्ये आपण काम करू शकतो एस आर पी एफमध्ये गेल्यानंतर. एकंदरीत विस्तृत माहिती आज आपल्याला या मुलाखतीतून कराळे सरांनी दिली आहे. आणि अ, सुरेशजी, तुम्ही इथे आलात आणि अतिशय महत्त्वाची माहिती तुम्ही दिली. सिटी न्यूजच्या माध्यमातून नक्कीच बऱ्याच युवकांना यातनं एक प्रेरणा मिळेल आणि एस आर पी एफकडे जाण्यासाठी सुद्धा त्यांना एक उत- अ, म्हणतात ना, एक मार्गदर्शन नक्कीच या मुलाखतीतून होईल. अशाच मार्गदर्शनपर मुलाखतींसाठी तुम्ही नेहमीच बघत राहा सिटी न्यूज. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. नमस्कार.